मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बिना अस्तरची फुगाबाही कटिंग आणि शिलाई दोन्ही सुद्धा बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी हा ब्लाऊज पीसमधला कपडा घेतलेला आहे. हे पहा, बघू शकता इथे आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू झाली पाहिजे, ते लक्षात घ्या. इथे मध्यावरती बरोबर एक मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे बरोबर आपला मध्य लक्षात राहतो. इथे मी पुढच्या बाजूला लावण्यासाठी ब्लाऊज पीसमधली पट्टी सुद्धा काढून घेतलेली आहे. जेवढ्या लांबीची लागणार आहे तेवढ्या लांबीची इथे मी 3.5 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे तुम्हाला तुमच्या बाहीचं केलेलं पेपर कटिंग इथे तुम्हाला घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आणि ते पेपर कटिंग हे पहा, ही लक्षात ठेवा, ही बंद बाजू आहे. असं ठेवून बघायचं आहे ब्लाऊज पीस आपला किती आहे ते लक्षात येईल म्हणजे तुमच्या. आता इथे जास्त असेल तर 3.5 इंच मार्किंग करून घ्या, कमी असेल तर थोडंसं कमी घेतलं तरी सुद्धा चालेल, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी 3.5 इंच ठेवलेलं आहे. आता असं ठेवून घेते इथे, हे पहा बघू शकता. हे पहा, आता इथून हे मी कट करून घेते एका लाईनीमध्ये अशा पद्धतीने. इथे मी 3.5 इंच ठेवलेलं आहे. आता इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेतली. आता इथे बघायचं आहे तुमच्या बाहीची उंची किती आहे, असं ठेवून बघा. हे पहा बरोबर अशी बाही तुमची ठेवून घ्या आणि इथे बरोबर असं उंचीचं मार्किंग करून घ्या. इथे बरोबर असं उंचीचं मार्किंग करून घेतलं. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करून घ्या, म्हणजे पटकन तुम्हाला समजायला ते सोपं पडेल. आता वरच्या बाजूला 1.5 इंच तरी आपल्याला जास्त घ्यायचं आहे. हे बरोबर माझं 1.5 इंच भरत आहे, असं ठेवून बघा. शक्यतो कपडा थोडासा वरच्या बाजूला जास्त घ्या, ते लक्षात ठेवा. आता इथे माझं बरोबर 1.5 इंच भरत आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करणार आहे मी, हे पहा अशी लाईन ओढून घ्या इथे, म्हणजे किती आपण जास्त घेतलं ते आपल्या लक्षात येईल. आता इथे बाही घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ठेवून घ्या इथे, हे पहा बघू शकता. आणि ह्या बाजूला एक असं मार्किंग करून घ्या इथे, म्हणजे काय होईल तुमचा मुंडा तिथे कधी पुढे मागे होणार नाही. 2 इंच असतं बघा, इथं आपण कट करताना घेतो, हे बरोबर राईट आपल्या इथं 2 इंच भरतं, ते लक्षात ठेवा. किंवा आतमध्ये तुम्ही 2 इंचाचं मार्किंग असं करून घेतलं तरी सुद्धा चालेल. शक्यतो बाही ठेवा अशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला मार्किंगला पटकन ते सोपं पडेल. हे लक्षात आलं तुमच्या इथे. आता इथून हे बंद बाजू आहे, इथून आतमध्ये 1 इंच घ्या, इथे बरोबर असं 1 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे, ते विसरू नका फक्त. आता इथे मी तुम्हाला आकार देण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तुमची बाही घ्या, इथे आपण कटिंग करताना इथे 1 इंच मार्किंग करून घेतो. आता मी कसं दाखवलं त्याच पद्धतीने इथे बघू शकता 1 इंच सुद्धा घेतो इथे, इथून एवढं अंतर बंद बाजूने घेत असतो. आता इथे काय करायचं, हे पहा हे पूर्ण ओपन करून घ्या. हे कटिंग केलेलं मार्किंग इथं आलं, हे पहा थोडंसं इथे मी कट मारून घेते अशा पद्धतीने. आता इथे हे कटिंग केलेलं मार्किंग आहे 1 इंचाचं, ते इथं असं ठेवून घ्या. हे पहा मार्किंग केलेलं आहे का आपण इथे 1 इंचाचं, इथून इथे 1 इंच आणि इथून इथे 1 इंच सुद्धा आपण घेत असतो पेपर कटिंग करताना, ते बरोबर ह्याच्यावरती असं ठेवून घ्या. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने पकडा, हे पहा, आणि बरोबर असा आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. पहा इकडच्या बाजूने सुद्धा तुम्ही असा आकार देऊ शकता, बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने आकार आपला आलेला आहे. हे पहा, बघू शकता इथे नक्की तुम्ही अशा पद्धतीने द्यायचं आहे. फक्त हे 1 इंच लक्षात ठेवा, इथे बरोबर ह्या 1 इंचावरती ठेवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही बाही ठेवून घ्यायची आहे आणि बरोबर इथून अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा. इथे मी पाठीची उंच बाजू ठेवलेली आहे, सर्वात आधी ती बाजू ठेवून घ्या. ही पाठीची उंच बाजू आहे ती ठेवलेली आहे. पहा, ही उंच बाजू आणि खोलगट बाजू पुढची बाजू असते, ते लक्षात ठेवा. इथे मी उंच बाजू ठेवून अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हा जोडताना पाठीच्या बाजूला आकार येतो, ते लक्षात घ्या. आता पुढचा आकार कसा द्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे पहा, ही आपली बंद बाजू आहे, इथे सुद्धा आपण 1 इंचाचं मार्किंग करून घेत असतो बाही कट करताना. आता ह्या बाजूला सुद्धा 1 इंच घ्या किंवा असं मोजून घेतलं तरी चालेल. हे पहा, राईट आपलं इथे 1 इंच भरतंय. हे पहा, असं मार्किंग करून घ्या इथे. आणि इथे काय करा, छोटासा एक कट मारून ठेवा. फुगा बाही कट करताना एकदम तुम्हाला ही सोपी पद्धत आहे. हे पहा, असा कट मारून घ्या इथे. हे पहा, ह्या बाजूला मी इथं कट मारून घेतला. हे नक्की तुमच्या लक्षात आलेलं असणार आहे. आता ही खोलगट म्हणजे आपली पुढची बाजू असते. आता इथे काय करायचं, हे आपण मार्किंग केलेलं आहे का आत्ताच 1 इंचाचं, इथून इथे हे पहा अशा पद्धतीने ठेवा आणि हे सुद्धा इकडं अशा पद्धतीने ठेवून घ्या. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही काय करायचं आहे, हे पहा खोलगट आकार द्यायचा असेल तर हे पहा बघू शकता, मग ह्याच्यावरती बरोबर असं वरच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने बरोबर आपल्या इथे मार्किंग झालेलं आहे दोन्ही सुद्धा बाजूंचं. एक पाठीमागची बाजू आणि एक खोलगट असते ती आपली पुढची बाजू असते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आपलं दोन्ही सुद्धा मार्किंग एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरायची आहे. खोलगट बाजू म्हणजे पुढची बाजू असते आणि उंच असते ती पाठीची बाजू असते. नक्की अशाच पद्धतीने तुम्ही प्रयत्न करून बघायचा आहे. आपली उंच बाजू असं ठेवून बघा, इथून 1 इंच ह्या बाजूला घ्या, इथून 1 इंच ह्या बाजूला घ्या, म्हणजे तुम्हाला मार्किंग करायला एकदम असं सोपं जाईल. सर्वात आधी उंच बाजूला घ्या मार्किंग करून, नंतर ह्या बाजूला ही खोलगट पुढची बाजू, हे मार्किंग परत 1 इंच इथून घेऊन हे पहा असं ठेवून घ्या. इथे 1 इंच मार्किंग करून घ्यायला फक्त विसरू नका. मग असं बरोबर असं ठेवून घेऊन इथे असं अशा पद्धतीने ठेवून तुम्ही असा आकार बाहीचा परफेक्ट फुगा बाहीचा देऊ शकता. म्हणजे तुम्हाला आकार द्यायला एकदम सोपी पद्धत आहे. आता इथे आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी उंच पाठीच्या बाजूचा आकार असतो. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत हा कट करून घ्यायचा. मध्यावरती मार्किंग केलेलं आहे ते लक्षात ठेवत जा, किंवा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे एक बाजू मी बाजूला घेते, ही आपली उंच बाजू झाली ते लक्षात ठेवा. आता ही आपली खोलगट बाजू म्हणजे पुढची बाजू जोडताना येते. हे पहा तिथे पण काय करायचं, हे पहा हा आकार व्यवस्थित असा कट करून घ्यायचा, कमी कमी करत घ्यायचं इथपर्यंत. हे पहा लक्षात आलं तुमच्या नक्कीच, म्हणजे तुमचा आकार सुद्धा व्यवस्थित येऊन जाईल. हे पहा बघू शकता एकदम व्यवस्थित आपली इथे बाही कट झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाही कट करून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला ह्या बाजूला, ही आपली फिटिंगची बाजू असते, ह्या बाजूला 4 इंच मार्किंग करून घ्या. 4 इंच लक्षात ठेवा. इथून मी इथे 4 इंचावरती मार्किंग करून घेतलं.
4 इंच घेतलेला आहे आणि इथे असा एक कट मारून ठेवा. हे पहा, लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे ह्या बाजूला सुद्धा आपलं मार्किंग व्यवस्थित होऊन जाईल अशा पद्धतीने. ज्या पद्धतीने मी आज तुम्हाला फुगाबाहीचं कटिंग सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आता इथे एक मार्किंग करून घ्यायचं आपलं राहिलेलं आहे. ह्याच्या समोरच घ्या. आपण इथे कट मारून ठेवलेला आहे का त्याच्या समोरच बरोबर अशी लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्या. म्हणजे हे सुद्धा अंतर 4 इंच भरलं पाहिजे. ह्याच्या समोर लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. आता इथे सुद्धा हे पहा अशी एक लाईन ओढून घ्या, ते लक्षात ठेवा. इथे एक छोटासा असा कट मारून घेतला तरी चालेल, इथे सुद्धा घ्या. आता इथे आपला बाहीचा मध्य आहे, हे पहा असं मार्किंग करून ठेवायला फक्त विसरू नका. आता इथे मार्किंग आहे. आता इथून तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे चुन्या टाकू शकता, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने थोड्याशा मोठ्या टाकल्या तरी सुद्धा चालतील, फक्त एकसारख्या टाकायच्या आहेत, म्हणजे बाही सुद्धा तुमची दिसायला एकदम अशी व्यवस्थित दिसली पाहिजे, ते लक्षात ठेवा. जवळजवळ टाका, व्यवस्थित टाका. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे सावकाश आणि सविस्तर. हे पहा बघू शकता इथे तुमचा इथे मध्य बरोबर आलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने एकसारख्या टाकायला फक्त विसरू नका. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बरोबर आपल्या इथे चुन्या आलेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने बाई जोडताना बरोबर इथून मध्यापासून सुरुवात करा, असं मार्किंग करून घ्या. हे बरोबर आपण इथे मार्किंग सुद्धा केलेलं आहे, ते लक्षात ठेवा. आता ही बाजू, ह्या चुन्यांची तोंड आपण ह्या बाजूला केली, लक्षात आलं. आता ह्या चुन्यांची तोंड इकडच्या बाजूला घ्या आणि ह्या बाजूला फिरवून घ्यायची अशा पद्धती. इथून सुरुवात करा. हे पहा ह्या बाजूला घ्यायची इकडच्या बाजूला, म्हणजे तुमची बाही सुद्धा दिसायला एकदम छान अशी दिसून जाणार आहे. आता इथे आपल्याला ह्या बाजूच्या पूर्ण चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा अशाच पद्धतीने एकदम सावकाश आणि एकसारखे आले पाहिजेत, ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बघू शकता इथे, म्हणजे तुमची बाही सुद्धा एकदम अशी दिसायला व्यवस्थित दिसणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने इथपर्यंत लक्षात ठेवा. अशा पद्धतीने बघू शकता इथे आपल्या पूर्ण चुन्या टाकून झालेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने तुमची बाही दिसायला दिसणार आहे. हे पहा बघू शकता तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पूर्ण चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. आता ही आपली सुईची बाजू, आता उलट्या बाजूने अशा पद्धतीने पकडून घ्या आणि आपण पट्टी काढली का ते लक्षात घ्या. अस्तर जर नसेल तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करून घेऊ शकता, लक्षात घ्यायचं आहे. इथे मी 3.5 इंचाची पट्टी काढलेली आहे. आता इथे बघायचं आहे तुम्ही जेवढ्या लांबीची तुम्हाला लागणार आहे तेवढ्या लांबीची इथे तुम्ही असं ठेवून बघा आणि मग नंतर हे कट करून घ्या, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे ही आपली सुईची बाजू आहे आणि ही आपली उलट बाजू. आता ह्या बाजूने अशा पद्धतीने ह्याच्यावरती बरोबर असं ठेवून घ्या इथून. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने, आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण जोडून घ्यायची आहे एकदम सावकाश.
हे पहा अशा पद्धतीने. इथे आपली पूर्ण पट्टी जोडून तयार झाली. आता ही पट्टी ह्या बाजूला घ्या आणि एकदम कडेकडेला पूर्ण दापटीप टाकून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा पूर्ण दापटीप टाकून झालेली आहे आपली, लक्षात घ्यायचं आहे. इथं आपली पूर्ण दापटीप टाकून झाली. आता ह्या बाजूला ही आपली सुईची बाजू. आता इथे काय करायचं आहे, थोडीशी घडी करून घ्या अशी. हे पहा, आणि ह्याच्यावरती बरोबर अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. ही पट्टी सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसली पाहिजे, ते लक्षात घ्या. इथे आपली राईट 1.25 इंचाची पट्टी माझी इथे तयार होत आहे, 1.25 इंचाची, ते लक्षात घ्या. आता इथून आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने घडी करत करत घ्या. हे पहा एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा इथे सुद्धा अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे शिल्लक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. हे पहा इथे आपली पूर्ण पट्टी लावून झाली, बघू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पट्टी लावून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. म्हणजे ह्या बाजूला तुमचा एक धागा सुद्धा तुम्हाला दिसणार नाहीये, ते लक्षात ठेवा. आणि बाही जोडताना नेहमी मध्यापासून सुरुवात करा, ते लक्षात ठेवा. जरी तुम्हाला बाही जोडायला ह्या बाजूला जरी कमी पडली तर एक चुनी ह्यामधली तुम्ही काढू शकता, ते लक्षात ठेवा. ह्या बाजूची सुद्धा मग जर कमी पडली तर ह्या बाजूची सुद्धा तुम्ही 1-2 चुन्या काढू शकता, ते लक्षात ठेवा. पण बाही जोडताना नेहमी मध्यापासूनच सुरुवात करायची आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे पुढच्या बाजूला तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लेस वापरू शकता. आता आपल्याला इथे एक लेस लावून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कलरची इथे लेस वापरू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला लेस इथे लावून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे तुमची बाही सुद्धा दिसायला अशी छान दिसून जाणार आहे. आता इथे सुद्धा पुढच्या बाजूला आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. इथे आपली पूर्ण लेस लावून तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लेस सुद्धा वापरू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपली फुगाबाही अशा पद्धतीने तुम्हाला घातल्याच्या नंतर हे पहा अशा पद्धतीने मी पकडते इथे. हे पहा दिसायला अशी सुंदर तुमची इथे फुगाबाही तुम्हाला दिसणार आहे अशा पद्धतीने घातल्याच्या नंतर. आता इथे फिटिंगच्या बाजूला जर तुम्हाला जोडायला कमी पडलं, शक्यतो बाही जोडताना मध्यापासून सुरुवात करा, ते लक्षात घ्यायचं आहे. जर फिटिंगच्या बाजूला तुम्हाला जोडायला कमी पडलं तर मग ह्यामधले तुम्ही 2 चुन्या तरी काढू शकता. इथे सुद्धा ह्या बाजूच्या तुम्ही 2 चुन्या इथे काढू शकता, ते लक्षात ठेवायचं आहे. बाही जोडायला कमी पडली तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की बाही डिझाईन तयार करून बघायची आहे. आज मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगितली, आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायची आहे आणि शिलाई सुद्धा आपल्याला ती बाही कशा पद्धतीने करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की करून बघायची आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.